Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. एखादी व्यक्ती आपल्या प्रामाणिक कामामुळं आणि मनमिळाऊ स्वभावामुळं सर्वांचंच मन कसं जिंकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मडुरा इथल्या न्यू इंग्लिश स्कूलचे सेवक एकनाथ राऊळ. नुकताच त्यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ पार पडला. शिक्षणतज्ज्ञ भिकाजी धुरी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी राऊळ यांच्या सेवेचं कौतुक करून त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांना शारीरिक व्यंग होतं, परंतु त्यांनी आपल्या व्यंगाचा कामाच्या वेळी कुठलाही बाऊ केला नाही. वरिष्ठांनी सोपवलेलं काम ते अगदी तत्परतेनं करत. एकनाथ राऊळ यांना वडिलांनी सेवेत रुजू होण्यापूर्वी एक पानाची टपरी घालून दिली होती, परंतु त्या ठिकाणी त्यांचं मन रमलं नाही. कालांतरानं दी पांडा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल इथं ते 1995 मध्ये सेवक या पदावर रुजू झाले आणि गेली 30 वर्ष त्यांनी अविरत सेवा दिली.
ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.
त्यांना शुगर, बीपी यासारखे आजार होते. त्यांच्या घरून येताना पावसाळ्यात पूर असायचा, शाळेत येणं कठीण असायचं, परंतु तरीही त्यांनी आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं. म्हणूनच एकनाथ राऊळ यांचा सन्मान हा मानवतेचा सन्मान आहे, असं प्रतिपादन शिक्षणतज्ज्ञ भिकाजी धुरी यांनी केलं. शेर्लेगावचे माजी सरपंच जगन्नाथ धुरी, शालेय समिती सदस्य मंगलताई कामत, श्रीकृष्ण भोगले, संस्थेच्या समन्वय समिती सदस्य सुभाष बोंद्रे, माजी मुख्याध्यापक हनुमंत मालवणकर, SA Gawas, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सायली परब, शेर्लेगावचे पांडुरंग राऊळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माजी मुख्याध्यापक SA Gawas, शेर्लेगावचे माजी सरपंच जगन्नाथ धुरी, लिपिक नाना सावंत, प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक सुहास वराडकर, मुख्याध्यापिका सायली परब, शिक्षक कर्मचारी पतपेढी संचालक सुरेश सावंत तसंच विद्यार्थ्यांनीही राहुल यांच्या सेवेचं कौतुक करून त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षण महर्षी, शिक्षणतज्ज्ञ दिवंगत आबासाहेब तुरस्कर यांनी आपल्याला या प्रशालेत सामावून घेतल्याबद्दल आणि कामाची संधी दिल्याबद्दल एकनाथ राऊळ यांनी कैलासवासी आबासाहेबांचे ऋण व्यक्त केले.
हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा.
Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.